दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीतील सावंतवाडीमधील प्रसिद्ध रीलस्टार दीपक पाटकर उर्फ बेडूक भाई यांचा मंगळवारी दुपारी मडुरा येथे रेल्वेखाली आल्याने अंत झाला. ही दुर्दैवी घटना मंगळवारी दुपारी 3:30 वाजता मुंबईकडून मंगळूरकडे जाणाऱ्या मंगला एक्सप्रेस रेल्वेजवळ घडली आहे. रेल्वेची जोरदार धडक बसल्याने दीपकचा जागीच अंत झाला. मंगला एक्सप्रेसच्या चालकाने याची माहिती मडुरा रेल्वे स्टेशनला दिली. त्यानंतर मडुरा स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सावंतवाडी रेल्वे स्टेशन तसेच बांदा पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधला. लगेचच पोलीस आणि रेल्वे कर्मचारी तसेच दीपकचे मित्र राजू धारपवार आणि इतर साथीदार घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. दीपक पाटकर हा सावंतवाडी समाज मंदिर परिसरात राहत होता. तो काही वर्षांपासून छोट्या मोठ्या कामांवर आपला उदरनिर्वाह करत होता. काही महिन्यांपूर्वी त्याने आपल्या इंस्टाग्रामवर बेडूक भाई या नावाने मजेशीर रील्स बनवायला सुरुवात केली होती. त्याचे व्हिडिओ लोकांना आवडू लागले आणि तो हळूहळू प्रसिद्ध झाला. मंगळवारी दुपारी तो आपल्या बहिणीकडे पाडलोस गावात जात असताना रेल्वे पटरी ओलांडत होता. त्याचवेळी मंगला एक्सप्रेस गाडी आली आणि तो गाडीखाली सापडला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार तो त्यावेळी मोबाईल वापरत होता, त्यामुळे गाडी येत असल्याचे त्याच्या लक्षात आले नाही असा अंदाज आहे. मात्र तो सगळ्यांशी नेहमी हसत खेळत वागायचा, सगळ्यांना मदत करायचा, कोणतेही काम सांगितले की लगेच करायचा असे त्याच्या मित्रांनी सांगितले. या दुःखद घटनेने सावंतवाडी आणि बांदा भागात शोककळा पसरली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.